नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेती उपयोगी अवजारांमधील एक नांगर. आपल्याकडे जय मातादी कंपनीचा पॉवरफुल परफॉर्मन्स करणारा असा एक नांगर आहे. त्यामध्ये व्हेरियंटमध्ये आपल्याकडे नऊ इंची, त्याच्यानंतर आठ इंची, दहा इंची हे आपल्या छोट्या ट्रॅक्टरसाठी लागणारे मिनी ट्रॅक्टरसाठी नांगर आहे. मिनी ट्रॅक्टरमध्ये सुद्धा आपल्याला दोन प्रकारचे नांगर येतात. समजा आपला दहा इंची नांगरमध्ये एक मॅन्युअल असा एक नांगर येतो आणि एक हायड्रोलिक पलटीमध्ये नांगर येतो. हायड्रोलिक पलटीमध्ये तुम्हाला भरपूर असा परफॉर्मन्स चांगला बघायला भेटेल. शेतकऱ्यांना त्रास जो होतो पलटी करण्याचा, तो त्रास कमी करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत मिनी ट्रॅक्टरमध्ये सुद्धा. त्यामध्ये मोठ्या ट्रॅक्टरमध्ये आपल्याला चौदा इंचीमध्ये फुल साईज, त्याच्यानंतर चौदा इंचीमध्ये हाफ साईज असे दोन नांगर बघायला भेटतील. फुल साईज आणि हाफ साईज याच्यामध्ये तुम्हाला जी मांडी असती ह्या मांडीमध्ये फरक भेटतो. मांडी तुम्हाला एक चोपन्न इंचाची भेटते आणि एक पन्नास इंचाची भेटते, अशी दोन प्रकारच्या मांडी भेटते. आणि त्याच्यानंतर सोळा इंची, सोळा इंचीमध्ये तुम्हाला हा नांगर भेटतो. पॉवरफुल असा नांगर आहे. तर आणि विशेषतः म्हणजे हा नांगर आपण सबसिडीमध्ये सुद्धा घेऊ शकता. म्हणजे चौदा इंची, सोळा इंची कुठलाही नांगर घ्या, तो आपल्याकडे सबसिडीमध्ये उपलब्ध आहे. त्याचा टेस्ट रिपोर्ट उपलब्ध आहे. तर ज्याचं कोणाचं सबसिडीमध्ये नाव असेल तर तो शेतकरी हमखास आपल्याकडे येऊन पा पॉवरफुल नांगर हा खरेदी करू शकतो. आपण हा याच्यामध्ये हायड्रोलिक पंपसुद्धा देणार आहोत आणि भरपूर असा स्टॉक उपलब्ध आहे. तेव्हा नक्की एकदा व्हिजिट करा आमच्या शोरूमला. आमचं शोरूम आहे राहत्याचा कोर्टाच्या पुढे पाट लागतो, पाटाच्या शेजारीच आमचं श्रीनाथ मशिनरी म्हणून मोठं शॉप आहे. एकदा व्हिजिट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.